SCN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुक्यातील मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीवर त्या त्या गावाच्या पोलीस पाटलांची प्रशासक म्हणून निवड करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन सोमवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेच्या वतीने तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संपर्क कार्यालयास देण्यात आले व त्याबाबत त्वरित निर्णय घेण्याची मागणी देखील करण्यात आली.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्यात कुठल्याही प्रकारची निवडणूक प्रक्रिया राबवण्यात येऊ नये असे शासन स्तरावर आदेश काढण्यात आल्याने मुदतपूर्ण ग्रामपंचायतीचे काय असा प्रश्न उपस्थित होत असताना अशा ग्रामपंचायतीवर प्रशासकाची नियुक्ती व्हावी असा आदेश काढण्यात आला. मात्र प्रशासक म्हणून नियुक्ती कोणाची व्हावी याबाबत विचारविनिमय झाला नसून कदाचित तो सर्वस्वी अधिकार हे त्या त्या विधानसभा सदस्य अर्थात तेथील आमदारांनी घ्यावा असा आहे. म्हणूनच सिन्नर तालुक्यातील मुदतपूर्ण झालेल्या ग्रामपंचायतवर तेथीलच पोलीस पाटील यांची नियुक्ती करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेच्या वतीने निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी तसे निवेदन तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांना त्यांच्या संपर्क कार्यालयामार्फत देण्यात आले. यावेळी त्यांचे हे निवेदन कार्यालय प्रमुख प्रवीण कोकाटे यांनी स्वीकारले असून याप्रसंगी या संघटनेचे तालुकाध्यक्ष मुकेश कापडी, कार्याध्यक्ष रवींद्र सोनावणे, उपाध्यक्ष संदीप कुटे, मोहन सांगळे आदी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेच्या वतीनं आज सिन्नर तालुक्याचे अध्यक्ष मुकेश कापडी, कार्याध्यक्ष रवींद्र उत्तम सोनवणे व उपाध्यक्ष संदीप भाऊ कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण ग्रामपंचायत प्रशासकपदी पोलीस पाटील यांची नियुक्ती व्हावी या संदर्भात माननीय आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आम्ही उल्लेख केलेला आहे की जर कधी पोलीस पाटील यांना प्रशासक म्हणून जर निवड केली शासनाने तर जे प्रशासकाला किंवा सरपंचाला मानधनापोटी जे पैसे द्यायचे ते वाचतील आणि ते आपल्याला कोरोना आजाराच्या कामात वापरण्यात येतील व गावामध्ये जे कार्यकर्त्यांचे तंटे होणारे किंवा भांडणं होणारे ते होणार नाही. आणि आम्ही पोलीस पाटील गावामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम असेल किंवा कोरोना जनजागृती समितीनं शासनाने नेमून दिलेले जे विशेष काम आहे ते पोलीस पाटलांनी गाव पातळीवरती महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे का वेळोवेळी ज्या निवडणुका होत आहे या निवडणुकांमध्ये किंवा शासकीय कामामध्ये सर्वात प्रथम जर कोण कामाला येतं तर तो पोलीस पाटील येतो. तर त्या अनुषंगाने आमची जर प्रशासकासाठी निवड झाली तर प्रशासनास एक अनुभवी व्यक्ती हा मिळू शकतो. त्यामुळे आम्ही या सर्वांनी म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे.
माननीय महसूल मंत्र्यांना पण आम्ही हे निवेदन दिलेलं आहे महाराष्ट्र संघटनेनं. आणि त्यामुळे आमची अशी इच्छा आहे का गावामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज जो कोरोनाचा प्रादुर्भाव पसरू राहिला याच्याकडे दुर्लक्ष होऊन न देण्यासाठी पाटलांना जर दिलं तर गावात शांतता राहील, कुठल्याही प्रकारचं राजकीय वातावरण तयार होणार नाही, ही अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य गावगाव गाव कामगार पोलीस पाटील संघटना उपशाखा सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी या संघटनेचा अध्यक्ष म्हणून मी शासनाला विनंती करतो, आदरणीय या तालुक्याचे धडाडीचं नेतृत्व माननीय आमदार माणिकराव कोकाटे यांना विनंती करतो की आता बऱ्याच ग्रामपंचायतीचा कालावधी संपलेला आहे, तर आता जगभरात कोविड-19 म्हणजे कोरोना महारोगाचं थैमान घातलेलं आहे. या महारोगाच्या बऱ्याच ग्रामपंचायतीचं इलेक्शन म्हणजे होणार होतं, पण ते होऊ शकलं नाही या रोगामुळं. तरी आता सध्या ज्या ग्रामपंचायतीचं म्हणजे कालावधी संपला, त्या ग्रामपंचायतीच्या प्रशासकीय पदावर जर पोलीस पाटलाची जर नियुक्ती केली तर शासनाचा जो काही इतर सरपंचांना किंवा जो मानधनाचा पैसा जायचा तो वाचेल, त्याच्यातून त्या कोविड म्हणजे त्या कोरोनाच्या आजारावर तो खर्च करायला त्यांना भेटेल आणि जो आमच्या मानधनात आम्ही ते काम व्यवस्थितपणे पाहू. आणि गावच्या लेवलला शासनाचा शेवटचा दुवा म्हणजे पोलीस पाटील आणि त्याला तो अनुभव, ग्रामपंचायतीचं काम असो कुठल्याही बी तंटे वगैरे असले तर ते मिटवण्याचा काही कामं करण्याचा अनुभव हा पोलीस पाटलांना आहे. तर मी अशी विनंती करतो की राज्य सरकारला, माननीय आमदार साहेबांना का ग्रामपंचायतीवर आमची जर निवड केली तर आम्ही सार्थपणे आणि प्रामाणिकपणे त्या ग्रामपंचायतीवर प्रशासक म्हणून काम करण्याची आम्ही शाश्वती देतो. एवढं बोलून माझे दोन शब्द.